मी गणेश कृष्णा चव्हाण, राहणार रातंजन, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आमच्या शेताच्या शेजारी विश्वास मोरे व अंकुश मोरे यांचे बेकायदेशीर खडी क्रशर सुरू आहे. त्याचा गट नंबर 351 123 असा आहे. आम्ही तहसील कार्यालयाला निवेदन दिले दिले होते, तरी सर्व शेतकऱ्यांनी बेकायदेशीर खडी क्रशर बंद करण्यासाठी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला होता. त्याच्यानंतर ते खडी क्रशर तात्काळ त्याच्यावर कारवाई होऊन खडी क्रशर बंद केले होते. परंतु अंकुश मोरे व विश्वास मोरे यांनी तहसील कार्यालय, मंडल अधिकारी वैराग यांना हाताशी धरून खडी क्रशर पुन्हा सुरू करण्यात आले. खडी क्रशर सुरू झाल्यानंतर पिकांवरती मोठ्या प्रमाणात धुळीचा त्रास, धुळीमुळे शेताचे नुकसान होत चालले. तसेच <clears throat> धुळीमुळे विहिरीवरती पाण्याचा थर साठत आहे आणि त्याच्यामुळे पाण्याचं प्रदूषण होत आहे, हवेचं प्रदूषण होत आहे, झाडावरती धुळीचा थर साठत आहे. आम्ही वारंवार तहसील कार्यालयात कल्पना देऊन आमची दखल घेतली जात नाही. तरी याच्यासाठी आम्ही दिनांक 17/3/2025 रोजी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सर्व बाधित शेतकरी आमरण उपोषणाला बसत आहे.